नमस्कार महाराष्ट्र. हार्मनी इव्हेंट पुणे प्रस्तुत मॅजिक ऑफ पंचम या कार्यक्रमाचे शनिवार दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी निगडी येथे भव्य आयोजन. शनिवारी दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी निगडी येथील ग दी माडगुळकर सभागृहामध्ये हार्मनी इव्हेंट पुणे प्रस्तुत मॅजिक ऑफ पंचम या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी उत्तम गायक म्हणून आरती दीक्षित, स्नेहल आपटे, प्रसाद चौसाळकर, जितेंद्र पेटकर आणि प्रशांत साळवी हे उपस्थित राहणार आहेत. तर वादक म्हणून चिंतन मोढा, प्रतीक आपटे, राजू निरगुडे, कांचन निंबाळकर, सचिन वाघमारे, आसिफ खान आणि विनोद सोनवणे, संजय खाडे, किरण एकबोटे आणि पद्माकर उपस्थित राहणार आहेत. तसेच या कार्यक्रमाचे निवेदन आकाश सोळंकी तसेच साऊंड अतुल पंढरपुरे हे असणार आहेत. तरी या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त संगीत प्रेमींनी सहभाग घेऊन आपली उपस्थिती दर्शवावी असे आवाहन harmony events group of Pune यांच्या वतीने करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठीचे शुल्क हे नाममात्र स्वरूपाचे असणार आहे. यामध्ये देखील जर ग्रुप बुकिंग असेल तर तिकीट सवलतीच्या दरात दिले जाईल. तसेच ग्रुप हा कमीत कमी दहा ते पंचवीस लोकांचा असावा अशी एक अट या कार्यक्रमासाठी हार्मनी ग्रुप ऑफ इव्हेंट यांच्या वतीने ठेवण्यात आली आहे. Bureau report, N Marathi news.